हाय नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमच्या खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाओ ईश्वरचरणी प्रार्थना करते. दळण दळायला गेली होती मी गिरणीवर, पण ते काय काय दळण होतं ते तुम्हाला आता मी इथं सांगणारच आहे. तर बघा, इथं मी एक किलो नागली घेतलेली आहे आणि ही नागली आहे ना पॅकिंग जास्त आहे आणि स्वच्छ असते, हिच्यामध्ये काही घाण वगैरे काहीच राहत नाही, तरीसुद्धा आम्ही बघून घेणार. तर अशा प्रकारे आता हे पॅकिंग मी आता फोडते आणि तगारीमध्ये ही नागली आपल्याला इथं तगारीमध्ये टाकून घ्यायची नागली. त्यानंतर आता याच्यामध्ये मिक्स करण्यासाठी मी बघा सर्व काही कडधान्य मिळून एक किलो आणलेलं आहे, ते बरोबर परफेक्ट माप आहे. तर बघा एक किलो नागलीला आता ते सर्व काही कडधान्य ते पण एक किलोच घेणार आहे. हे सर्व काही मिक्स आहे. आणि बघा याच्यामध्ये काय काय आहे, मसूरची डाळ आहे, हरभरे आहे, मूग आहे, त्यानंतर मग सोयाबीन आहे, असं सर्व काही कडधान्य मिक्स असं एक किलो आहे. एक किलो नागली आणि एक किलो हे कडधान्य असं आता हे भाकरींसाठी मी दळून आणणार आहे गिरणीवरून. त्यानंतर आपल्याला कसं असतं घरामध्ये, आता या दिवसामध्ये उन्हाळ्यामध्ये भाजी सापडणार नाही, तर त्यासाठी आपल्याला कधी कधी पिठलं पण करून घेतो आपण, कधी कधी डबुकड्यांची भाजी पण करून घेतो आपण. तर त्यासाठी मग घरात पीठ पाहिजे ना, मग मी आता हरभऱ्याची डाळसुद्धा मी दळून आणणार आहे. तर आता याच्यावर एक तगारी ठेवते आणि हरभऱ्याची डाळ मी इथं टाकते. आणि आमच्या घरामध्ये डबुकड्यांची भाजी पिठलं आवडतं सर्वांना. तरी बघा ही दोन किलो हरभऱ्याची डाळ, ते दोन किलो नागली कडधान्य आणि दोन किलो हरभऱ्याची डाळ हे बघा. आणि त्यानंतर मुगाचं पीठ पण माझं संपलेलं आहे आता. धिरडे वगैरे करण्यासाठी, पालक पराठा वगैरे सर्वांमध्ये मुगाचं पीठ टाकत असते मी. तर दोन किलो ते मूग पण दळून आणणार आहे मी धिरडे करण्यासाठी. आणि बघा हे सर्व काय आता मी गिरणीवर घेऊन चालली आहे दळायला. मलाच जावं लागणार आहे कारण मिस्टरांना बरं नाही आहे, त्यांना किती दिवसापासूनचे त्यांना बरंच नाही आहे, तर त्यासाठी ते कुठं जात पण नाही आणि येत पण नाही. नाही तर आहे ना दळणचं काम तेच करायचे माझं, गिरणीवरून दळून आणायचे चक्कीवरून. तर आता मलाच जावं लागणार आहे. तर आमच्याकडे ना असं तगारींमध्ये घेऊन जातात, कारण चक्कीजवळच आहे ना, मग कोण एवढं पिशवीमध्ये त्याच्यामध्ये हात दुखतो. गाडीवर जर गेले की मग पिशवीमध्ये घेऊन जातात, पण असं जर मी जर गेली तर मी असं तगारांमध्येच घेऊन जाते. थोडं थोडं दोन दोन किलो आहे, मग कुठं पिशव्या भरू म्हटलं, तर मी असं तगारांमध्येच घेऊन जाते. तर बघा मानेला गॅप आहे, मला ओझं धरायचं नाही सांगितलेलं आहे, तरीसुद्धा मी आता मजबुरन मला जावं लागतं आहे, तर मी चालले आता धरायला. बघा चक्कीवर आता गर्दी अजिबात नव्हती, तर पटकन दळण करून आणलं मी.
लवकरच दळून दिलं त्या चक्कीवाल्या बाईने. तर बघा आता इथं दळण उतरवते. एवढे बी काही जड नाही, सहा तर किलो येते, अलगद उतरून घेतलं मी. तर बघा आता तगाऱ्यांना गरम गरम चिपकून जाताना तर असं गोल गोल फिरून काढायचं, म्हणजे तगारीला चिपकत नाही. एक तगारी काढली आणि ही पण आता गोल गोल फिरून तगारी अशी गोल गोल फिरवायची पिठावर, म्हणजे चिपकलेलं राहताना ते निघून जातं. आणि आता हे ना तिघं तगाऱ्या मी असं मोकळ्या करून ठेवणार आहे. आणि हे पीठ आहे ना पूर्ण गार होईना तेव्हाच भरणार मी, गरम गरम नाही भरायचं. तर आता चला सकाळी मी आता ब्रेकफास्टसाठी मी धिरडे बनवणार आहे. तर बघा आता पीठ वगैरे गाळून गुडून भरून दिलं आणि हे सर्व काही आता मी धिरड्यासाठी पीठ भिजते. हे बघा एवढं पीठ घेतलेलं आहे मी, दोन वाट्या पीठ घेतलं आहे, मोठ्या मोठ्या वाट्या, दोन वाट्या पीठ. त्याच्यामध्ये मीठ टाकलं थोडंसं. आणि इथं आपल्याला आहे ना मिरच्या, लसूण, थोडंसं जिरं, अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर असं आपल्याला इथं चॉपिंग करून घ्यायचं आहे. थोडं जिरं टाकलं. तर आता इथं मी चॉपिंग करून घेणार आहे. याच्याने पण खूप छान मस्त असं बारीक होऊन जातं. हे बघा आता मी इथं टाकून घेणार आहे हे, याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे ते. हे बघा आता मी हे पीठ भिजून घेणार आहे. आणि हे भांडं धुवूनसुद्धा आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे वाया न जाता. आता पाणी टाकून हे मस्तपैकी असं भिजून घ्यायचं आहे. आपण जसं डोसे बनवतो तसंच आपल्याला हे भिजून घ्यायचं आहे. आणि मुगाचे धिरडे शरीरासाठी पण खूप छान आणि पचनाला पण खूप हलके असतात. हे बघा असं भिजून घ्यायचं आहे आपल्याला, हाताने असं पडेल असं भिजून घ्यायचं आहे. आता मी पाच दहा मिनटं झाकण ठेवून देते. पीठ मुरलं की धिरडे छान येतात, पटापट निघतात मग. त्यासाठी मी इथं पीठ आता मुरायला ठेवते. बघा प्लेट झाकते मी. त्यानंतर आमच्या घरी तर तुम्हाला माहितीच आहे कोथिंबीरीची चटणी खूप आवडते, त्यासाठी मी मिरच्या घेतल्या आहेत चार पाच. आज थोडीशी तिखटच चटणी बनवायची आहे, कारण तोंडाला चवच येत नाही किती दिवसापासूनची. तर बघा भरपूर सारी कोथिंबीर पण घेतलेली आहे मी इथं. त्यानंतर थोडासा अद्रकचा तुकडा आणि लसूण एक किंवा दोनच कापुई लसूणची टाकायची आहे आणि अर्धा टमाटा फक्त. आणि न पाणी टाकता आपण या टमाट्यामध्ये ज्याला दळून घ्यायचं आहे, पाणी वगैरे काही लागत नाही. टमाट्यामध्ये छान मस्त असं दळलं जातं. तर बघा मी दळून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये मी ही चटणी काढून घेते. आणि आपल्याला इथं आहे ना थोडंसं मीठ टाकायचं आहे.
पूर्ण काढून घेतलं भांड्यामधनं, भांड्याला चिपकलेलं असतं. आता हे मिक्सरचं भांडं धुवून मी त्या धिरड्याच्या पिठामध्ये टाकून देणार, म्हणजे तेवढं पाणी पण आपलं वाया जाणार नाही. आता इथं मीठ टाकलं मी चवीनुसार, आपल्याला निंबू पण टाकून घ्यायचा आहे इथं. हे बघा, अर्धा निंबूची फोडी तर आपल्याला टाकायची. चटणीला इतकी छान चव येते ना, खूपच छान. आणि आमच्या घरात खूप आवडते ही कोथिंबीरची चटणी, म्हणजे सगळ्यांसाठी परफेक्ट आहे. तर खूप आवडते सगळ्यांना ही चटणी. कितीही आजारी बाई राहिली, माणूस राहिला ना, तरी कोथिंबीरची चटणी तोंड पलटून देतं. आणि हे मुगाचे धिरडे. तर बघा, अशा प्रकारे ही चटणी मी इथं बनवून घेतलेली आहे. तर चला मी आता इथं आहे ना पीठ आपलं मुरलं गेलं छान मस्त. हे बघा, आता मी इथं तवा ठेवते आणि धिरडे काढण्याला काढायची सुरुवात करते. बघा, तवा पण आपला तापून गेलेला आहे आणि आता हे पीठ मुरलं गेले ना, आता पटापट धिरडे निघतील. तवा तापला की पटापट निघतात आणि मस्त बारीक, आणि कितीही मोठे करा कितीही बारीक करा तुम्ही, खूप छान निघतात. हे बघा, आणि कलर बघा किती छान, आणि खायला पण तसेच छान लागतात. तर तुम्ही सुद्धा करून बघा. आणि हे असं मुगाचं पीठ ना आपल्या घरी राहू द्यायचं. तर आपण कधी कधी पालकचे धिरडे बनवतो, कशाचे धिरडे त्याच्यामध्ये टाकायला खूप छान असतं. तर बघा, आता हे दुसरंसुद्धा मी इथं करून घेणार आहे. असे चार पाच धिरडे तुम्हाला मी बनवून दाखवणार आहे, कारण की हे पटापट निघतात, यांचा वेळ पण वाया जात नाही आणि काही नाही, छान निघतात ते पटापट. बारीक आहेत ना, मग असे अलगद निघतात ते. अशा प्रकारे मी तुम्हाला आहे ना पाच सहा धिरडे करून दाखवलेले आहे. आमच्या सुनबाईला खूप आवडतात हे धिरडे आणि जास्त करून सुनबाईसाठीच बनवते मी. मग तिच्यासोबत आपल्याला पण खायला भेटून जातं. आणि असं तर काही ना काही बनवतच राहते मी, कारण आमच्या घरात सर्वांना खायचं खूप वेळ आहे. दुसरं काही नाही पण खायला पाहिजे. कमवतो ना आपण, कशासाठी कमवतो, मग खायला पाहिजे. बाहेरचं वगैरे काहीच आणत नाही आम्ही, सर्व काही असं घरीच बनवून खातो. मी तुम्हाला प्रत्येक वेळी काही ना काही बनवते, तर व्हिडिओ तुम्हाला मी अपलोडच करत असते.
आणि जास्त करून तेलाच्या वस्तू आम्ही बनवत नाही. या धिरड्यांना पण तेल लागत नाही, म्हणून जास्त करून धिरडे, मेथीचे थेपले, पालकचे थेपले असं वगैरे काही काही बनवत असते मी. हे बघा छानच आपले धिरडे तर मस्तपैकी झालेले, चटणी पण खूप छान झालेले, बघून किती तोंडाला पाणी येतं. तर चला मग आता सर्व करूया. आणि चला सर्व ताईंनो या नाश्ता करायला. आणि कसा झाला माझा हा आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा. बघा खूप छान टेस्टी टेस्टी नाश्ता सर्व ताईंसाठी बनवलेला आहे मी नाश्ता. या सर्वजण नाश्ता करायला. तर चला आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताईंना बाय बाय.